नांदेडचे सर्वाचे लाडके नेते, आमचे कुटुंब प्रमुख, आमचे मार्गदर्शक माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यावर भरोसा ठेवून वाजेगाव सर्कल, बळीरामपूर सर्कल या दोन्ही सर्कलमधले सरपंच, उपसरपंच, प्रमुख कार्यकर्ते, सोसायटीचे चेअरमन गंगाप्रसाद काकडे, जिल्हा परिषदचे मेंबर या सर्व 40 ते 50 लोकांनी काल साहेबाच्या नेतृत्वावर भरोसा ठेवून आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या महानगरपालिकेच्या नगरपालिका असतील, महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, सर्व साहेबांनी सर्वांना सांगितलं की कुठं ना कुठं सर्वाला संधी मिळेल. कुठेही गेलं तर शेवटी बीजेपी महाराष्ट्रात आणि राज्यात एकदम लाडकी बहीण योजना असो, सगळ्या जागी चव्हाण साहेबाच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्हा एक हाती आलेला असल्यामुळं आमच्या सर्व दक्षिणमधल्या कार्यकर्त्यांनी साहेबावर भरोसा ठेवून सर्व दक्षिणमधल्या कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला आणि त्याच्या निर्णयासोबत मी साहेबासोबत जाण्याचा निर्णय घेतला. आणि आज एक टप्पा झाला, दुसरा टप्पा अजून दुसऱ्या साहेब जेव्हा मुंबईहून येतील तेव्हा दुसऱ्या टप्प्यात अनेक आमचे सरपंच अजून राहिलेले, ग्रामपंचायत सदस्य राहिलेले, असे आमचे वाघमारेचे जिल्हा निराधार चे जिल्हा संजय गांधी निराधारचे जिल्हा अध्यक्ष हे सुद्धा पहिलेच आमच्याकडे आलेले आहेत आणि त्यांचा सुद्धा साहेबाच्या हातानं, देवेंद्र फडणवीसच्या हातानं, साहेबाच्या हातानं प्रवेश करून घ्यायचा आहे. माझ्या गावचे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, अनेक ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, प्रमुख कार्यकर्त्याचा टप्पा बाकी आहे, ते सुद्धा या 8 ते 10 दिवसामध्ये पूर्ण करील. आणि सर्व माझ्या वाजेगाव सर्कल, बळीरामपूर सर्कल, नांदेड दक्षिणच्या सर्व कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या नोंदणीमध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा अशी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि साहेबाचे आदेश तंतोतंत आपण पाळू आणि स्थानिक स्वराज्यावर नांदेड दक्षिणमध्ये महायुतीचे 3ला 3 आपले सदस्य निवडून आणू असा संकल्पना करा आणि महायुती आपली सक्षम कशी होईल, साहेबाचे हात नांदेड जिल्ह्यामध्ये मजबूत कसे होतील, सगळ्या कार्यकर्त्यांनी, भारतीय जनता पार्टीच्या बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी एकजुटीने आपण मिळून काम करू. आता आपल्याला काही लोक अमर भाऊला म्हणतात हळद लागली, हळद तुम्हाला किती बाऱ्या लागली आणि किती बाऱ्या तुम्ही काढून हळद ते फेकली हे आपण आपला विचार करा. पण अमर भाऊला बोलण्या एवढी अमर भाऊ निष्ठावान जसे महादेवाच्या पुढे नंदी राहतात तसे ठामपणानं अमरभाऊ महादेवाच्या पुढले नंदी आहात. म्हणून आधी अमरभाऊ आमच्याकरता आदरस्थान आहात. आमचे साहेब आमचे देवस्थान कुटुंब प्रमुख आहात. म्हणून आमच्या अमरभाऊ आणि चव्हाण साहेबावर जर कोणी बोलत असेल तर आम्ही नांदेड दक्षिण मधून कार्यकर्त्यासह आम्ही सगळेजण एक आहोत. आणि आमच्या साहेबावर किंवा अमरभावावर जर कोणी बोलत असेल तर त्याला आम्ही जशाच तसं उत्तर देण्यास आम्ही कटिबंध आहोत. आणि उत्तर द्यायला आम्ही कोणालाही घाबरत नाही आणि घाबरणारही नाही. आम्ही साहेबाच्या तालमीमध्ये मोठे झालेले आहोत आणि साहेबाच्या तालमीमध्ये राहणारे लोक आहोत. आम्ही साहेबाकरता जीव देणारे लोक आहोत. त्याच्यामुळे आम्ही कुठेही कोणालाही भीत नाही. अमर भाऊ आमचे नेते आहात, मोठे साहेब आमचे आदरस्थान आहात. म्हणून मी सर्व कार्यकर्त्याला हात जोडून विनंती करतो, जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सदस्य नोंदणी करावा ही दक्षिणच्या सर्व मतदार ग्रामीण शहरामध्ये मी हात जोडून सर्वांना विनंती करतो. आणि सर्वांनी याच्या साहेबाच्या आदेशाप्रमाणे कटिबंध राहून आपण सदस्य नोंदणी करावा हीच सर्वांना मी विनंती करतो.
माजी आमदार मोहनराव हंबर्डे यांच्या बाबतीत आपण काय बोलाल?
मी ज्यावेळेस साहेबाकडे काँग्रेस साहेबांनी 13 तारखेला निर्णय घेतला होता, 12 तारखेला मी बी घेतला होता निर्णय साहेबाबरोबर. पण आमचे 15 दिवसात मोहनांना हंबर्डे साहेबाला चव्हाण साहेबांनीच आमदार केलं होतं. आणि याही वेळेस त्यांना भरोसा नव्हता की बाबा वोटर माझा मुस्लिम आहे, दलित आहे. जर मुस्लिम करता काँग्रेस टिकून होती तर मुस्लिमांनाच काँग्रेसला सोडून देऊन MIMच्या मागे गेले, म्हणून अण्णाला अडचणीत यावं लागलं, हे नाकारता येणार नाही. आणि अण्णाला सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे, तेही आमच्या कुटुंबातले सदस्य म्हणून बोलतो आणि कुटुंब प्रमुख म्हणून बोलतो की अण्णा सुद्धा 4 ते 8 दिवसामध्ये बीजेपी मध्येच प्रवेश करतील, राष्ट्रवादीमध्ये कधीच जाणार नाही. आणि घडीचा कार्यकर्ता किंवा घडीचा वोटर नांदेड तालुक्यात एकही नाही. म्हणून मी अण्णाला आव्हान बी करतो आणि विनंती बी करतो, अण्णा सुद्धा राष्ट्रवादी सोडून ते काँग्रेस सोडून आपल्या साहेबाच्या कुटुंब प्रमुखाच्या हाताखाली आपण काम केलेलं आहे आणि त्याच कुटुंब प्रमुखाच्या हाताखाली काम करायला येतील अशी अपेक्षा करतो.